साबुदाणा मस्त मऊ मोकळा मोत्यासारखा भिजला ना की वडे देखील छान कुरकुरीत crispy होतात आणि आतून देखील एकदम पोकळ होतात. तर आज आपण कुरकुरीत साबुदाणा वड्याची रेसिपी पाहतोय, सोबत तडका दही देखील मी दाखवणार आहे. तर नेहमी आपण चटणी खातो, चटणीच्या ऐवजी असं हे तडका दही करून पहा, खूप छान लागतं. चला वडे बनवण्यासाठी ना सगळ्यात पहिले आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरमध्ये एक चमचा जिरं, अर्धा इंच आल्याचे तुकडे, हिरवी मिरची आपल्या आपल्या चवीनुसार घ्या बरं का, कारण इथे मी आभासाठी बनवते त्यामुळे मी दोनच घातले आहेत. कढीपत्ता देखील आपण वाटणामध्येच घालणार आहोत. तर पहा, उपवासाला जर तुम्ही यातली कुठली गोष्ट खात नसाल ना तर एखादी स्किप केली तरी देखील चालेल. यामध्ये आपण घालूया अर्धा कप भाजलेले शेंगदाणे. तर शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतली आहे, ती देखील आपण मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. खूप जास्त बारीक करायची नाही, हे बघा तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने थोडंसं दरदरीत वाटून घ्यायचं आहे. इथे मी ना एक बटाटा उकडून घेतला आहे. तीन शिट्ट्यांमध्ये ना बटाटा एकदम छान मऊ शिजतो. साल काढून घेऊया. आता रिसेंटलीच ना मी पावभाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती, तर एक दोन ताईंनी मला कमेंट केल्या होत्या की ताई बटाटा हिरवा आहे, हिरवा बटाटा घेऊ नका. तर खरंच माझं ना लक्ष गेलं नाही आणि मी तसाच तो हिरवा बटाटा घेतला. तर thank you ज्यांनी कोणी पण मला कमेंट केली त्यासाठी. इथे मी दोन कप साबुदाणा स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेतला आणि तो रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला. बघा किती छान मोत्यासारखा भिजला गेला आहे. यामध्ये आता जे आपण वाटण करून घेतले ते घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. थोडेसे चिली फ्लेक्स घातले ना की साबुदाणा वड्याला फ्लेवर खूप छान येतो. चिली फ्लेक्स नसतील तर साधी आपली जी लाल मिरची असते ती तुम्ही क्रश करून देखील घालू शकता. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर. अर्ध्या लिंबाचा रस देखील घालूया. साखर घातल्यामुळे ना साबुदाणा वड्याला चव तर छान येतेच, शिवाय रंग देखील छान गोल्डन येतो. लिंबू घातल्यामुळे ना सगळ्या चवी छान बॅलन्स होतात, आंबट, गोड, तिखट आणि sabudana vada पण खूप चविष्ट होतो. बटाटा घालून आपण हे छान एकजीव करून घेऊया. तर बघा आज मी ना साबुदाणा वडे करते कारण आभाला खायचे होते sabudana vada. तुम्हाला जर sabudana vada खायचा नसेल तेलकट तर त्यासाठी पण मी पुढे ऑप्शन सांगितलेले आहेत. आता इथे तुम्ही बऱ्याच वेळापासून हे टोमॅटो बघत असाल, मी इथे का ठेवलेत. पहिलं कारण म्हणजे व्हिडिओमध्ये दिसायला छान दिसतात आणि दुसरं कारण म्हणजे तुम्हाला एक टीप देखील द्यायची होती. जेव्हा आपण टोमॅटो विकत घेतो ना तेव्हा ते छान बघून कडक घ्यायचे, अजिबात मऊ घ्यायचे नाही, एकाच रंगातले घ्यायचे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, काही थोडेसे अर्धे कच्चे घेतो पण त्याचा फ्लेवर ना किंवा त्याची चव नंतर बदलते. शक्यतो एकाच रंगाचे हिरवं देठ असलेले टोमॅटो पाहून घ्या. हे टोमॅटो फ्रेश असतात आणि रूम टेम्परेचरला साधारण सात आठ दिवस आरामात टिकतात. चला आता दही तडका बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप दही घेतला आहे, त्याला आपण छान व्यवस्थित फेटून घेऊया. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर. साखरेचं प्रमाण बघा, दह्याचा किती आंबटपणा आहे ना त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याला फोडणी देण्यासाठी मी तूप गरम करून घेतलं आहे, साजूक तूप आहे. त्यामध्ये जिरे घातले, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा.
उपवास नसेल ना तर याच तडक्यामध्ये तुम्ही हिंग देखील घालू शकता आणि हे असं तडका दही तुम्ही आप्प्यांसोबत देखील एन्जॉय करू शकता. तर खूप छान लागतं हे तडका दही. जर कधी आधी तुम्ही करून पाहिलं नसेल तर नक्की करून पहा. थोडीशी कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. चला आता इथपर्यंत जर तुम्ही रेसिपी पाहिली असेल आणि अजून मिम्मीज किचन मराठीला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच फॉलो सबस्क्राईब करा, म्हणजे अशा साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. इथे आपला तडका दही तयार आहे. तडका दही होईपर्यंत आपलं हे वड्याचं पीठ देखील छान मुरलं गेलं आहे. तर आता ह्याचे ना आपण जसे लाडू वळतो सगळ्यात पहिले तसे घट्ट असे ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. म्हणजे वडे जेव्हा आपण तेलामध्ये तळू ना तेव्हा ते फुटणार नाही, ही टीप नक्की लक्षात घ्या. आणि हाताच्या तळव्यावरच आपल्याला हे असे थापून घ्यायचे आहेत. पहा, वडे थापताना ना आज मी अजिबात पाण्याचा देखील वापर केलेला नाही आहे. अगदी सहज हे वडे हातावर थापले जातात आणि एकसारखे होतात. आता जर तुम्ही साबुदाणा वडे खात नसाल किंवा तुम्हाला तेलकट खायचं नसेल तर दुसरा ऑप्शन तुम्हाला सांगते. इथपर्यंतची प्रोसेस सेम करायची आणि हे वडे ना तुम्ही तव्यावर थापून घ्यायचे आणि साजूक तूप टाकून ते भाजून घ्यायचे, म्हणजे तुमचे थालीपीठ तयार होतील. तिसरा ऑप्शन पण सांगते. वड्याला जो आपण लाडूचा शेप केला होता ना तर तोच शेप आपल्याला तसाच ठेवायचा आहे आणि आप्पे पात्रामध्ये तूप टाकून दोन्ही बाजूनी मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आप्पे पात्रातले कमी तेलकट असे आपले वडे तयार होतात. तर पहा, इथे सगळे वडे तयार करून झालेले आहेत. झालेत की नाही मस्त. आता आपण लगेच तळायला घेऊया. लोखंडी कढईमध्ये मी तेल व्यवस्थित तापून घेतलेलं आहे. यामध्ये पहिले सुरुवातीला एकच वडा टाकायचा. वडा थोडासा सेट झाला ना मग आपण दुसरा वडा टाकणार आहोत. लगेचच दुसरा वडा टाकला तर मात्र तो या वड्याला चिटकू शकतो. आता बघा, हा वडा थोडासा सेट झाला आहे. दुसरे वडे सोडण्यासाठी कढईमध्ये थोडीशी जागा करून घेतली आणि मग बाकीचे वडे मी तळायला सोडले. एका वेळी खूप जास्त वडे तळायचे नाही बरं का, नाहीतर मग ते वडे आपले थोडेसे तेलकट होऊ शकतात. कारण एकाच वेळी खूप जास्त वडे तळले तर तेलाचं टेम्परेचर डाऊन होतं. तेल व्यवस्थित तापलं ना की दुसरी बॅच आपण लगेच तळायला घेऊया. दुसरी बॅच तळताना पहिला वडा सेट होण्याची अजिबात गरज नाही आहे. लगेचच तुम्ही दुसरा तिसरा वडा टाकू शकता तळायला, ते अजिबात चिकटणार नाहीत एकमेकांना. वडे तळताना तेलाचं टेम्परेचर हाय ठेवायचं, म्हणजे वडे तेलकट होत नाहीत आणि मस्त आतून पोकळ होतात. अजिबात वडे हे तेलामध्ये फुटणार नाही. एकही वडा माझा तेलामध्ये फुटला नाहीये. वड्याचं पीठ मळताना पण ना पीठ छान एकजीव करून घ्या, म्हणजे वडे तेलामध्ये फुटत नाही. ही पण एक टीप नक्की लक्षात ठेवा. तर ह्या tips नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे पण साबुदाणे वडे असे छान crispy कुरकुरीत होतील. झालेत की नाही मस्त साबुदाणे वडे? तर छोटेच केले आज मी, फार काही मोठे केले नाही आहेत. आभाला खूप खाण्याची इच्छा झाली होती त्यासाठी मी बनवले होते. उपवास असो किंवा नसो, आभाला जर इच्छा झाली ना तर साबुदाणे वडे मी बनवत असते. तर बघा, एक वडा ना तुम्हाला मी तोडून दाखवते किंवा फोडून दाखवते.
पहा किती मस्त पोकळ झालेला आहे, बाहेरून एकदम crispy झाला आहे आणि आतून मस्त गरमागरम पोकळ. आणि हे जे तडका दही केले ना ते तर खूपच छान झालं. तुम्हाला जर वड्यांसोबत खायचं नसेल तर तुम्ही असंही इतर वेळी देखील करून खाऊ शकता. चटणीसाठी खूप छान पर्याय आहे. तुम्ही उत्तप्पा, घावण किंवा मग आप्पे जेव्हा कराल ना तेव्हा देखील तडका दहीची रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. त्यासाठी sabudana vada करायची गरज नाही आहे, पण साबुदाणा वड्याबरोबर ह्याची टेस्ट एकच नंबर लागते. पहा किती छान झाले आहेत आपले सगळे साबुदाणे वडे. मीच माझ्या रेसिपीचं कौतुक करते, पण खरंच खूप छान झाले आहेत. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंटची ना मी वाट पाहतीये. पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय. आवाज ऐकलात ना, वडा थंड झाल्यानंतर पण मस्त crispy आहे, क्रंची आहे, अजिबात नरम पडत नाही. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया लवकरच.